रामकृष्णहरी. नमस्कार, मी स्नेहल साळुंके आपल्या सर्वांचं रामकृष्णहरी या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. प्रेक्षकांनो, आजपर्यंतच्या एपिसोडमध्ये आपण पाहिले पुरंदर किल्ल्याचा इतिहास, राघोजी साळवे यांचा इतिहास. आता आपण यापुढील एपिसोडमध्ये लहुजी वस्ताद यांचा इतिहास पाहणार आहोत. नवीन गाव, नवीन माणसे, मोठमोठे वाडे, बाजारपेठा होत्या. शनिवारवाडा, तिथली माणसे हे सर्वच नवीन होते. लहुजी हे सर्व पाहत होते. पण त्यांना इथे वेगळाच अनुभव या ठिकाणी आला. इथे आपल्या माणसांवर अन्याय होत आहे. माणसे भिवून जगत आहेत. अनेक बंधने त्यांच्यावर आहेत. हे सर्व ते जवळून बघत होते. हे पाहून त्यांच्यापुढे काही प्रश्न निर्माण झाले. राघोजी आपल्या कामात व्यस्त होते. लहुजी मात्र आपला समाज कोठे कोठे आहे, कसा आहे हे बघत होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाची छाप पडत होती. लहुजी तरुण होते. त्यांचे ते पिळदार शरीर, भेदक नजर लोकांना खेचून घेत असे. डोक्याचे काळेभोर दाट केस, उंच व धिप्पाड शरीर, त्यात त्यांचे दांडपट्ट्याचे कौशल्य पाहून अनेकांना त्यांचा हेवा वाटू लागला. काही दिवसांनी त्यांना रामोशी गेटवर राखण करण्याचे काम मिळाले. रामोशी गेटच्या जरा पुढे राजेवाडी, त्याच्या पुढे गंजपेठ या ठिकाणी मात्र समाज मोठ्या संख्येने राहत होता. त्या ठिकाणी त्यांचे जाणे येणे सुरू झाले. अनेकांशी परिचय झाला. काही मित्र दांडपट्टा शिकून घेण्यासाठी विनवण्या करू लागले. लहुजींचा परिचय वाढत गेला. पुण्यावर पेशव्यांची सत्ता होती. शनिवारवाड्यातून ते कारभार पाहत होते. यावेळी दुसरे बाजीराव हे पेशवेपदी होते. अचानक पुण्यावर होळकरांनी स्वारी केली. लढाई सुरू झाली. पुण्यात होळकरांनी धुमाकूळ घातला. होळकरांना आवरणे त्यावेळी पेशव्यांना शक्य झाले नाही. पेशव्यांचा पराभव झाला. पुण्याची लूट झाली. अनेक घरे लुटली गेली. अनेक जण मारली गेली. पुण्यात सगळीकडे शोककळा पसरली. वयात आलेल्या लहुजींना हे सहन होत नव्हते. पण सर्वांना धीर देण्याशिवाय आता ते काहीच करू शकत नव्हते. पेशव्यांनाही हा पराभव सहन झाला नाही. तो पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. परत सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अनेक वेळा खलबत्ती झाल्या. काहीही करून पुण्यावर परत सत्ता मिळवायची, पण यश मिळत नव्हते. तेव्हा शेवटचा पर्याय म्हणून त्यांना एक मार्ग दिसला. विचारमंथन सुरू झाले. काहींनी नकार दिला, काहींनी याशिवाय आता पर्याय नाही असे म्हटले. पण सत्ता आणण्यासाठी त्यांना तोच मार्ग योग्य दिसला.
आणि इंग्रजांशी बोलणी सुरू झाली. इंग्रजांनी ही चालून आलेली संधी वेळ न घालवता तह केला. तहाच्या बदल्यात त्यांनी होळकरांची सत्ता नाहीशी केली आणि इंग्रजांच्या सत्तेचे पाऊल पुण्यात पडले. सहजासहजी त्यांना पुण्यात सत्ता मिळाली. पेशव्यांच्या हाती नावापुरता शनिवारवाडा राहिला. इंग्रजांनी आपली शासन व्यवस्था सुरू केली. जनतेकडून कर गोळा करणे सुरू झाले. इंग्रजांनी या ठिकाणचा सर्व अभ्यास केला होता. शासन चालवण्यासाठी त्यांना शिक्षित माणसांची गरज होती. शिवाय जनतेलाही शिक्षित करायचे होते. त्यांच्या धोरणानुसार पुण्याचा कारभार सुरू झाला. पण परिसरातील मांग रामोशी यांना हा तह पसंत पडला नाही. सगळीकडे नाराजीचा सूर दिसू लागला. त्यांना होळकरांच्या बरोबर लढाई करून परत पुणे काबीज करायचे होते. पण तसे नाही झाले. उलट एक गेला व दुसरा आला म्हणजे आगीतून उठून फुफाट्यात आल्यासारखे झाले. एखाद्या वेळी हे होळकर परवडले असते, पण हे गोरे लोक नको, यांना येथून हाकलून द्या असा सर्वत्र आवाज उठला. इंग्रजांना त्यांच्याशी काही घेणं देणं नव्हतं. ते आपली सत्ता बळकट करण्यात व्यस्त होते. त्यांना खबरा मिळत होत्या, पण पेशव्यांकडून काही हालचाल नाही म्हणून ते निश्चिंत होते. पुण्यात नवीन नवीन सुधारणा होऊ लागल्या. त्याचबरोबर जाचक अटी व नियमही आले. काहींना हे पटत होते तर काहींना हे नको होते. पण इंग्रजांचा कारभार सुरू होता. पेशव्यांनाही आता ही परकीय सत्ता नकोशी झाली होती. पण उपयोग नव्हता. त्यांच्या कानावर वरच्यावर बंडाच्या बातम्या येत होत्या. मांग रामोशी हे पेटून उठले होते. ते इंग्रजांबरोबर लढाई करण्यास उतावीळ होते. मग पेशव्यांनीही सर्व चौकशी केली. त्यांनाही ही परकीय सत्ता नकोशी झाली होती. पण युद्ध करावे की न करावे या संभ्रमात होते. इंग्रजांचा तळ पुण्यात खडकीच्या परिसरात होता. नवीन इमारती उभ्या झाल्या होत्या. अनेक गोरे अधिकारी व सैनिक पुण्यात होते. ते इथल्या लोकांकडे तुच्छतेने पाहत होते व तशीच वागणूक त्यांना देऊ लागले. पण सार्वजनिक काही चांगल्या सुधारणा करत होते. पुण्याचा कारभार हा एल्फिन्स्टनच्या हातात होता. एकदा त्याच्या घरावर मांग व रामोशांनी दगडफेकही केली. पण इंग्रज अशा चाळ्यांना घाबरणारे नव्हते. पुण्यात त्यांच्या छावण्या निर्धास्तपणे पडल्या होत्या. प्रमुख राजकारणाचे डाव आखत होते. त्यांच्या धर्माचे मिशनरी लोकही आले होते. पेशव्यांचे सरदार बापू गोखले होते. पेशव्यांच्या दरबारात चर्चा सुरू होती. इंग्रजांना आता कसे घालवावे याचा विचार करीत होते. त्यांच्याशी लढाई हाच एकमेव मार्ग त्यातून निघाला.
मग लढाईची जबाबदारी बापू गोखले यांच्यावर आली. पेशव्यांनी त्यांना तयारी करण्यास सांगितले खरे, पण सैन्यबळ इत्यादी साधने संपत्ती याचाही विचार होताच. त्याचवेळी बापू गोखले यांना रामोशी आठवले. कारण त्यांना इंग्रजी सत्ता नको होती म्हणून ते विरोध करीत होते. तेव्हा राघोजी साळवे डोळ्यापुढे आले. दांडपट्टा, तलवार नेमबाजीत तरबेज व जिवंत वाघाला धरणारा पराक्रमी वीर आपल्याजवळ आहे. तेव्हा त्यालाही या लढ्यात घ्यावे म्हणून ते शिकारखान्याकडे निघाले. घोड्यावर बसून त्यांनी शिकारखाना गाठला. राघोजी शिकारखान्यात आपल्या कामात मग्न होते. पाठीमागून आवाज दिला.
राघोजी, जरा या इकडे, तुमच्याकडे काम आहे.
व्हय, आलू की.
राघोजी, हे जनावरांना सांभाळत बसण्याचा तुम्हाला कंटाळा वाटत नाही का?
काय करायचं, पेशव्यांचा हुकूम आहे.
आहे, पण तुमच्या अंगातील कलेला गंज लागू देऊ नका.
आवं, गंजायला ती काय लोखंडी हाय का? अस्सल पोलादी हाय ते. पाण्यात पडू दे नायतर गंजपाडात, चकाकणारच. कशावरून? येळ आल्यावर कळंल की. जरी म्या हिथं जनावरासंगं दिसत असलू तरी रोज पहाटं तलवारीसंगं असतुया.
अरे, तुझ्या जातीतील माणसं तिकडं इंग्रजांना घालवून देण्यासाठी खटपट करीत आहेत आणि तू इथे जनावरांच्या संगतीत तुला तुझ्या पूर्वजांचा वारसा आहे तो कधी कामाला येणार?
येळ आल्यावर कळंल की. मग घोडं बी हाय अन् मैदान बी.
राघोजी, तुमच्यातला बहादूरपणा ओळखून आहोत. म्हणूनच तुमच्याकडे मुद्दाम आलो आहोत. गेलेली सत्ता परत मिळवायची आहे. त्यासाठी मला तुमची व तुमच्या जातीतील मर्दांची गरज आहे. मला वाटते ते तुम्ही करू शकाल.
व्हय, पर ही जनावरं?
अहो, ही काय कुठं पळून जाणार आहेत का? चार भिंतीच्या आत आणि बांधलेली असतात. पण उघड्या मैदानात कुणाच्याही बंधनात नसलेल्या त्या बहादरांना गोळा करा.
म्हंजी त्या गोऱ्यांच्या संगे लढाई?
हो, लढाई आणि जिंकायची आपण.
मग झालं, लागतू कामाला. पहिली जवळची माणसं गोळा करतू, मग जरा लांबची. कैक जण येत्याली.
बघा, जास्तीत जास्त जुळणी करा.
असे म्हणून ते गेले. राघोजींना लढाई म्हटल्यावर त्यांच्या अंगात वीर संचारला होता. ते घोड्यावर बसून लगेचच काही माणसांना भेटून आले. घरी गेल्यानंतर त्यांनी लहू व शिवाला ही खबर आनंदाने सांगितले. मग लहुजी म्हणाले, कवा आहे लढाई?
ते अजून ठरलं नाय. पर तयारीला लागत्याती. आपली काय माणसं गोळा करायची हायती. लहू, तुझं मैतर हायती का रे? लय हायती. राजवाडीत, रामोशी गेटला, गंज आळीत. कशी हायती? त्यासनी काय तलवार, दांडपट्टा, बंदूक असलं काय माहीत हाय का?
माहीत नाय?
अहो आबा, ती तर त्यात पटायत हायती. म्हणजे? माझं बघून लय दिसपासून शिकून खेळत्याती. आज ती लय तयारीची झाल्याती. पर त्याच्याकडे हत्यारं नायती. त्याची होईल व्यवस्था. पर येत्याली का?
येत्याली की.
मग काय, गोळा कर. खरं तर जोखीम हाय म्हणावं. जीव बी जातुया. ती गोरी लय बेरकी अन चिवट जात हाय. बरं, पोरं हुडकताना इस्वासातील घे, दगा देणारी नगं. आबा, आपल्या जातीनं कुणासनी कवा दगा दिलाय का? आरं तसं नव्हं, एखांदं असतंया किडकं, मग ती सगळ्यासनी कीड लावतया. तवा जरा वाजवून बघ. नगा काळजी करू तुम्ही, जातू मी.